बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या पळशी झाशी येथे परमपूज्य शंकरगिरी महाराजांचा महारोठ यात्रा उत्सव महाशिवरात्रीला संपन्न झाला. हिमालयात भ्रमण करून केलेल्या तपश्चर्येच्या अनुभूतीतून साकार झालेल्या व तीनशे वर्षापासून प्राचीन शिवलिंग असलेल्या पळशी झाशी येथील मंदिराची स्थापना झाली आहे. शंकरगिरी महाराजांनी पळशी झाशी या छोट्याशा गावात भ्रमण करत गावाच्या पूर्व दिशेला असलेल्या वटवृक्षाखाली विसावा घेतला असता त्यांना तेथे हेमाडपंथी बांधलेल्या मंदिराची कलाकृती दृष्टीस पडली. मंदिराची साफसफाई केली आणि मंदिरातील शिवलिंग महाराजांच्या नजरेत पडले. महाराज गावात रमल्याची चर्चा गावभर पसरली. गावातील लोक त्या दिशेने यायला सुरुवात झाले. तेव्हापासून महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर येथे फार मोठा उत्सव साजरा होत असतो. याचबरोबर महाराजांनी सव्वा मना मनाच्या रोट महाप्रसादाची सेवा सुरू केली, परंतु ही परंपरा आजही कायम आहे.
सातपुडा परिसरामध्ये प्रसिद्ध असलेलं हे शिवमंदिर श्री शंकरगिरी बाबांच्या कृपाप्रसादाने या ज्योतिर्लिंगाचं दर्शन होत आहे. वस्तुतः ज्योतिर्लिंग म्हणजे काय? जिथे संतांनी बसून आपल्यामधली ज्योती जागी केली आणि तिथे जे चिन्ह रूपाने शिव उत्पन्न झाले, प्रगट झाले, ते म्हणजे ज्योतिर्लिंग. आपण जर का आपल्यातली ज्योती जागी केली, जी शंकरगिरी बाबांनी भक्तांमधली जागी करून दिली, जर आपल्यामधली ज्योती आपण जागली तर चालते फिरते आपणही ज्योतिर्लिंग बनायला वेळ लागणार नाही. ही जाणीव आम्हाला संतांनी, श्री संत शंकरगिरी बाबांनी करून दिली आणि आज त्यांचा प्रसाद प्राप्त करून मी स्वतःला धन्यभागी समजत आहे. अध्यक्ष या ठिकाणी आहे, त्यांना पण धन्यवाद देते.
कार्याध्यक्ष गुलाबराव मारोडे.
कार्य कार्याध्यक्ष या ठिकाणी आहे, त्यांना धन्यवाद देते.
महाराजांनी सुरू केलेल्या या महाप्रसादाने अनेकांचे आजार बरे झाले, तर अनेकांना या प्रसादाची अभूतपूर्व विभूती लाभली आहे.
की जय. महाराष्ट्रात सातपुड्याच्या पायथ्याशी संग्रामपूर तालुक्यात पळशी झाशी गाव या ठिकाणी शंभर दीडशे वर्षापूर्वी शंकरगिरी महाराज आले. या ठिकाणचं शिवलिंग त्यांनी शोधून काढलं आणि त्या शिवलिंगाचे त्यावेळेस प्राणप्रतिष्ठा झालेली होती, पण पूजेमध्ये थांबलेलं होतं. त्यांनी पूजा सुरू केली आणि आजपर्यंत शंकरगिरी महाराजांनी एकोणीसशे पस्तीस साली समाधी घेतली. त्यांनी या शिवलिंगाची खूप सेवा केली आणि त्यांना भक्तासाठी अनेक अशा प्रथा, अनेक अशा गोष्टी सुरू केल्या. त्यातील एक महत्त्वाची गोष्ट की या ठिकाणी जो रोठाचा महाप्रसाद होते तो रोठाचा महाप्रसाद त्यावेळेस सव्वा मन होता. सव्वा मन म्हणजे पन्नास किलो, आज तो नऊ क्विंटल पस्तीस किलो आहे.
सव्वा मनाने सुरुवात झालेला हा महारोट यावर्षी तब्बल नऊ क्विंटल पस्तीस किलोचा तयार केल्याची माहिती ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, पळशी झाशी, संग्रामपूर.
नमस्कार. आज महाशिवरात्रीच्या पावन धर्तीवर आज पळशी झाशी या गावामध्ये शंकरगिरी महाराजांनी हा जो रोठाचा प्रसाद सुरू करून दिलेला आहे, या प्रसादाबद्दल सांगणंही माझ्यासारख्याला एक म्हणजे सांगता नाही येणार. ज्यावेळेस साक्षात्कार रोड तयार होतो त्यावेळेस तो रोड बघून अक्षरशः अंगावर काटे तयार होतात किंवा एवढा दहा क्विंटलचा रोड हा कसा काय तयार होऊ शकतो. तो साक्षात महाराजांनी इथं जे सिद्धी म्हणजे तो रोट तयार करून प- पद्धत सुरू केलेली आहे, ते खूपच अ, महत्त्वाची आहे आणि महाराजांचं आमच्या गावावर अतिशय प्रेम आहे. त्यामुळे महाराजांच्या आशीर्वादामुळे आमच्या गावात सुख समृद्धी नांदत आहे.